आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्याला फाशी द्या. शेकडो रोहेकर रस्त्यावर उतरले. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी रोहेकरांचा मूक मोर्चा. अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीला स्वतःच्या घरात बोलावून तिचा विनयभंग करणाऱ्या नराधमाविरोधात रोह्यातील जनता रस्त्यावर उतरली. वरसे बस स्टॉप ते रोहा पोलीस ठाण्यापर्यंत मूक मोर्चा काढून नागरिकांनी आपला संताप व्यक्त केला. या प्रकरणी कोणतीही हयगय न करता अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा करा अशी मागणी करण्यात आली असून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा असा आग्रह धरण्यात आला. या नराधमाला थेट फाशीचीच शिक्षा द्या असे फलक मोर्चेकरांनी झळकावले होते. रोहा तालुक्यातील वरसे या गावातील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण रायगड जिल्हा हादरला आहे. तीस डिसेंबर रोजी तेजस पडवळ याने शेजारी राहणाऱ्या अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीला घरात बोलावले. तिच्यासोबत जबरदस्ती लगट करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर तिला जीवे मारण्याची धमकीही दिली होती. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या पीडितेच्या कुटुंबियांना मारहाण झालेली असून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. पीडितेवर झालेल्या गैरप्रकाराच्या निषेधार्थ हजारो रोहेकर न्याय मिळावा यासाठी हातात काळे झेंडे, फलक घेऊन या घटनेचा निषेध करत रस्त्यावर उतरले. नायब तहसीलदार राजेश थोरे व उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पीडितेच्या कुटुंबियांसह सर्वपक्षीय नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या. चार वर्षांपूर्वी तांबडी येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या केली होती. तसेच अष्टमी येथे एका नराधमाने गतिमंद मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. या दोन्ही अल्पवयीन मुलींना न्याय मिळालेला नाही. त्यामुळे वरसे येथील पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी केली आहे.
तुम्ही कोणीही नातेवाईक, आम्ही पण तेच आहोत, आम्हालाही त्याची जाणीव आहे. आज आम्हाला सुद्धा मुली आहेत आणि तुम्ही कोणालाही उपकार मानून आले नाहीयेत कोणी, जेने जो आपल्या मर्जीने आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही न्याय मिळवण्यासाठी जो प्रयत्न करा त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी सतत उभे राहणार आहोत. आम्हाला या बाबतीत दुःख आहे का आज त्या एवढ्याशा मुलीवर त्याने हे करताना त्याला काही वाटलं नाही, लाज लज्जा. मग ह्याचा अर्थ काय आहे, हा कोणालाही करू शकतो, त्यामुळे त्याला शिक्षा झालीच पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे.
हा जो प्रकार घडला माझ्या भाचीच्या संदर्भात हा खूप निंदनीय आहे.
ज्या काही वासना नराधमानी हा जो काही कृत्य केलेला आहे त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलेलाच आहे. आम्ही मूकमोर्चाच्या माध्यमातून देखील आम्ही निषेध केलेला आहे. आमच्या समस्त कुटुंबाच्या वतीने, त्याच्यानंतर या रोहा तालुक्यातील माय भगिनीच्या वतीने आम्ही आज तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि रोहा पोलीस ठाणे येथे मूकमोर्चाच्या माध्यमातून या घटनेचा निषेध करण्यासंदर्भात आणि जलद गतीने फास्ट ट्रॅकवर एस आय टी स्थापन करून ह्या जो काही हे जे काही घटना घडलेली आहे याला न्याय देण्यासाठी किंवा त्या नराधमाला फाशी देण्यासंदर्भात किंवा त्याला आजन्म कारावास होण्यासाठी आमचा हा आमच्या परिवारातर्फे आम्ही हा निवेदन देण्यासाठी या कार्यालयामध्ये आलो होतो. त्या वासनाधराने नराधमाने असे बरेचसे कृत्य केले होते या अगोदर देखील आणि गावातल्याच काही स्थानिक जे नेते मंडळी होते त्यांनी ह्या महिलांचा आवाज दाबण्याचा किंवा त्यांच्या आई वडिलांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात ते यशस्वी झाले. मात्र आमच्या बहिणीने आणि माझ्या भावाने आवाज उचलून आमच्या भाचीला न घाबरता पुढे आणून हा जो काही प्रकार झालेला आहे तो समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही शासन दरबारी प्रयत्नशील आहोत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.